कळवण नगरपंचायतीच्या नूतन प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण तसेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ बस स्टँड नूतनीकरणाचे भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार नितीन पवार हे होते. प्रमुख अतिथी म्हणून विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार दिलीप बनकर, नगराध्यक्ष कौतिक पगार, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हाध्यक्षा जयश्री पवार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष राजेंद्र भामरे, ज्येष्ठ नेते नारायण नाना हिरे, डॉक्टर रावसाहेब शिंदे, सुधाकर पगार, नंदकुमार खैरनार यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की माता भगिनींसाठी आपण अनेक प्रकारच्या योजना सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेतून सर्व पात्र माता भगिनींच्या खात्यात थेट डीबीटीद्वारे महिन्याला दीड हजार रुपये जमा केले जाणार आहेत. युवक मुला मुलींसाठी अप्रेंटिस योजना सुरू केली आहे. आमदार नितीन पवार यांनी मतदारसंघासाठी केलेल्या विकास कामांचा आणि पाठपुराव्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कौतुक केले.
कोल्हापूर, सांगली, सातारा, पुण्याच्या परिसरामधनं वाहून गेलंय, परंतु तुमच्या माझ्या नाशिकला, तुमच्या माझ्या मराठवाड्याला वरदान ठरणारी धरणं ही बरीचशी माझ्या नाशिकच्या पावसावर अवलंबून आहेत आणि अजून आपल्याला पावसाची गरज आहे. आपण प्रतीक्षेत आहोत. अजूनही पावसाचे बरेचसे स्पेल बाकी आहेत. मी इथल्या सगळ्या देवांना प्रार्थना करतो. मध्ये पांडुरंगाला पण आषाढी एकादशीच्या निमित्तानं आम्ही केली किंवा यंदा पाऊस काळ चांगला आहे असं सांगितलं जातं, परंतु तो खरोखरीच चांगला व्हावा. आमचं नाथसागर असेल, आमचं गिरणा असेल, जी काही आमची धरणं आहेत ती सगळी, मग तिथं भंडारदरा असेल, निळवंडे असेल, तिकडं मुळा असेल किंवा माझ्या सगळ्या नाशिकच्या परिसरातले असतील, ती तुडुंब भरावी.
तालुक्यात तीन सबस्टेशन आपण मंजूर केली आहेत दादा. एक खर्डे दिगरला सबस्टेशन मंजूर केलं आहे, एक माझ्या दळवट जवळ जिरवाडा म्हणून गाव आहे तिथं एक आपण सबस्टेशन मंजूर करून दिलं आहे आणि एक पळसदर मोहपाडा म्हणून आहे तिथं एक आपण सबस्टेशन मंजूर केलं आहे. एवढे ही महत्वाची कामं आहेत. तसंच एकूण मतदारसंघात ते ऐक पुलकित साहेबांना चालू होती, त्यात मान्य म्हणजे तेव्हाचे तत्का तत्काल म्हणजे आत्ताचे मुख्यमंत्री तेव्हा ग्राम आपले नगर विकास मंत्री होते. दादांच्या कॅबिनमध्ये मीटिंग चालू होती तेव्हा गुलाबराव पाटील पण होते. दादांचे जे पी आहेत ओ एस डी ढिकले साहेब उभे राहा, ढिकले कुठे आहेत? ते ढिकले बाहेर मला भेटले की दादांना एक दोन ओळीची चिठ्ठी लिहून द्या. मी चिठ्ठी लिहून दिली आणि दादांनी मध्ये चिठ्ठी गेल्यानंतर कळवण नगर पंचायतीची पाण्याची योजना दादांनी तात्काळ मंजूर करून दिली.
यावेळी शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, मजूर संघाचे चेअरमन रोहित पगार, भाऊराव पगार, मधुकर पगार, गजानन सोनजे, महेंद्र केदाजी हिरे, योगेश महाजन, मोहन जाधव, योगेश मालपुरे, विलास शिरोडे, अतुल पगार, जयेश पगार, नितीन वानखडे, शरद पगार, तेजस पगार, राहुल पगार, बाळासाहेब जाधव, चेतन मैन, मयूर बैरम, मोतीराम पवार, हरीश जाधव, ज्योत्स्ना जाधव, हर्षाली पगार, भारती पगार, भाग्यश्री शिरोडे, अजय मालपुरे, किशोर सूर्यवंशी, ताराबाई आंबेकर, लताबाई निकम, रोहिणी महाले उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कळवण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब शिंदे यांनी तर सूत्रसंचालन राकेश हिरे यांनी केले, तर आभार राजेंद्र भामरे यांनी मानले. रवींद्र शेवाळे, मी नाशिककर न्यूज, कळवण.